महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना लुटमार करणाऱ्या टोळीला चंदनझिरा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. तीन आरोपीच्या चंदनझिरा पोलिसांनी आवळल्या मुसक्या. दिनांक 14/10/2024 रोजी शाळेचा विद्यार्थी सागर पंढरीनाथ शिंदे, राहणार रूपनगर, अंबड चौफुलीजवळ, जालना, हा संध्याकाळी 7:30 वाजेच्या सुमारास मोतीबाग तलाव येथे फिरण्यासाठी गेला असताना अज्ञात तीन आरोपींनी त्यास मारहाण करून त्याच्याजवळील 15,000 रुपये किमतीचा वन प्लस लाईट मोबाईल जबरीने हिसकावून घेऊन गेले होते. त्याबाबत सागर शिंदे याच्या फिर्यादीवरून चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याचप्रमाणे दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी विद्यार्थी ऋषभ प्रवीण घोंगडे, राहणार योगेशनगर, अंबर रोड, जालना, हा दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास नागेवाडी कॉलेज येथून घरी परत असताना अज्ञात तीन आरोपींनी स्कूटीवरून पाठीमागून येऊन सदर विद्यार्थ्यास मारहाण करून त्याच्या जवळील 15,000 रुपये किमतीचा रेडमी नोट कंपनीचा मोबाईल जबरीने हिसकावून नेला होता. सदरबाबत ऋषभ घोंगडे याच्या तक्रारीवरून चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरील दोन्ही गुन्ह्याचे पोलीस उपअधीक्षक करिश्मा चौधरी यांनी दखल घेऊन सदर गुन्हे उघडकीस आणण्याकामी विशेष पथकाची स्थापना करून सदर पथकाने दोन्ही गुन्ह्याचा छडा लावत सदर गुन्ह्यात आरोपी रोहित संतोष जाधव, राहणार डबल जिन, जालना, यशराज उर्फ सोनू मुकुंदास वैष्णव, राहणार दहेकरवाडी, जालना, अजिंक्य काकासाहेब साखरे, राहणार माळीपुरा, जालना यांच्या मुसक्या आवळल्या असून शाळेच्या विद्यार्थ्यांवर गुन्हे केल्याची त्यांनी कबुली दिली असून गुन्ह्यात चोरलेली एकूण 30,000 रुपये किमतीचे दोन मोबाईल फोन व गुन्ह्यात वापरलेल्या दोन दुचाकी वाहने ज्यांची किंमत 70,000 रुपये ही जप्त करण्यात आली आहे. गुन्ह्यात अटक केलेल्या आरोपींकडून अजूनही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता चंदनझिरा पोलिसांनी वर्तवली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी DYSP Karishma Chaudhari madam, police उपनिरीक्षक MB Scott, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मनसुख वेताळ, सय्यद हुसेन अफसर, पोलीस हवालदार प्रशांत देशमुख, कृष्णा तंगे, संतोष वनवे, साई पवार, सागर खैरे, नवनाथ पाटील यांच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे.